उबाठा गटाकडून Sudhakar Badgujar यांची पक्षातून हकलपट्टी झाल्यानंतर Sudhakar Badgujar हे भाजपात जातील का अशी चर्चा रंगली आहे. दोन दिवसापूर्वी त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट देखील घेतली होती, मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून आणि आमदारांकडून त्यांच्या प्रवेशाला विरोध होताना पाहायला मिळतोय. आपल्याबरोबर स्वतः आमदार Seema Hire आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय पक्ष होण्याची शक्यता आहे अशी चर्चा देखील आहे, मात्र तुमचा विरोध होतोय, काय नेमके कारण?
महापालिकेत म्युनिसिपल कर्मचारी सेनेचं ते नेतृत्व करतात आणि त्या कामगारांचं काही निवेदन, काही प्रश्न हे मांडण्याकरता ते मुख्यमंत्री महोदय, त्याचबरोबर गिरीशभाऊ महाजन जलसंपदा मंत्री यांची त्यांनी भेट घेऊन ते निवेदन दिलेलं आहे. परंतु प्रसार माध्यमातून हे आत्तापर्यंत आमच्यापर्यंत आलं की त्यांचा प्रवेश होतो आहे. आतापर्यंत अनेक जणांना मी सांगितलं की त्यांची जी प्रतिमा आहे ती अत्यंत मलिन, गुंडगिरी, दडपशाही आणि डाकूगिरी करणं याच्यात माहीर आहे. जसं आपण पाहिलं असेल की दोन हजार चौदामध्ये मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढले, त्याचबरोबर दोन हजार चोवीसमध्ये मी निवडणूक लढले, परंतु कुठलाही जनाधार त्यांच्या बाजूने आपल्याला दिसला नाही. अगदी तीन नंबरला त्या निवडणुकीत ते पोहोचलेले आहेत आणि कमी म्हणजे अगदी निम्मेही मतं त्यांना मिळाले नाही, कारण त्यांना जनाधार नव्हता. खरं तर आत्ताच्या निवडणुकीत त्यांचा जो प्रचार होता तो आपण बघितला असेल तर खालच्या स्तराला जाऊन भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांविषयी त्यांनी टीका केलेली आहे. मग अगदी मोदीजींबद्दल असेल, अमित शहांबद्दल असेल आणि आमच्या राज्याच्या सगळ्या नेत्यांच्या विरोधात त्यांनी अतिशय निंदनीय, अतिशय खालच्या दर्जाची टीका ही त्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे कुठलाही कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा निष्ठावान तो हे कदापि सहन करू शकत नाही की अशा पद्धतीचं जे बोललेलं वाक्य आहे ते कायम सगळ्यांच्या स्मरणात आहे, सगळ्यांनी ते लक्षात ठेवलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचा जो व्हिडिओ आहे की सलीम कुत्ता जो आतंकवादी आहे, देशद्रोही आहे, त्याच्याबरोबर नाचताना, पार्टी करताना त्यांचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बघितला. ज्या व्यक्तीने बॉम्बस्फोट केला मुंबईमध्ये, अनेक निष्पाप लोकांचे बळी घेतले, अशा व्यक्तीला बरोबर घेऊन जर जी Sudhakar Badgujar बसत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. त्याचबरोबर प्रशांत जाधव या व्यक्तीवर त्यांनी गोळीबार केला, कुठलंही खास मोठं कारण नव्हतं, फक्त कामाला विरोध केला म्हणून त्याच्यावर गोळीबार करून कुठेतरी दडपशाही आणण्याचं काम केलं की आमच्या विरोधात कधीही कोणी बोलू नये असं ते करायला गेले. तरी देखील त्यांनी त्या मुलाचे आरोप हे आता सिद्ध झालेले आहेत की त्याच्या माध्यमातून हा गोळीबार झालेला आहे. महापालिकेत ठेके जर घ्यायचे असतील तर ते फक्त बडगुजर कंपनीला मिळतात, दुसरी कोणतीही कंपनी ठेका भरू शकत नाही. आणि जर ते भरले, तुम्ही माहिती काढा, मी हे ऑन रेकॉर्ड बोलते आहे की महापालिकेतल्या सगळ्या ठेक्यांची तुम्ही माहिती काढा, अगदी साधं उद्यान मेंटेनन्स असेल ते सुद्धा त्यांच्याकडेच असेल. त्यामुळे महापालिकेतलं कुठलंही काम असेल तर ते तेच घेणार. चुकून जर कोणी एखादं करायचं असेलच तर त्याला त्याच्याशी आर्थिक व्यवहार करावे लागतात, काही टक्केवारी द्यावी लागते आणि मगच ते काम त्या व्यक्तीला मिळतं. म्हणजे अशा प्रकारचं प्रत्येक ठिकाणी मुजोरगिरी, प्रत्येक ठिकाणी दादागिरी व्यक्ती करत असते. उबाठामध्ये असताना सगळी पदं ही त्यांना मिळाली, त्यांच्या घरात दोन उमेदवारी, त्यांना जी जे पद आलं ते त्यांना, मग ते कोणतं पाहिजे तर महापौर आलं तर तेच दोनदा लढतील, एकदा लढू नये दुसऱ्यांदा परत त्यांनाच उमेदवारी महापौर पदाची, विधानसभा एकदा पडू नये दुसऱ्यांदा त्यांनाच उमेदवारी, दुसऱ्या व्यक्ती कोणीही शिल्लक नाही उबाठामध्ये. त्याचबरोबर उबाठामधले जे कार्यकर्ते होते, आज तुम्ही सिडकोत बघा किती लोकप्रतिनिधी उबाठामध्ये आहेत, ते उबाठात होते म्हणून अनेकांनी उबाठा पक्ष सोडला. आज बरेच कार्यकर्ते लोकप्रतिनिधी हे शिंदे गटात गेले, कोणी भाजपमध्ये आले, याला एकमेव कारण हे Sudhakar ब बडगुजर आहेत. त्यामुळे अशा या मलिन गुंड आणि अनेक गुन्हेगार असलेला या व्यक्तीला कदापिही भाजपमध्ये प्रवेश देऊ नये अशी सगळ्यांची मागणी आहे आणि सगळ्यांचा विरोध आहे.
याबाबत तुम्ही काही वरिष्ठांशी बोलला आहात का? वरिष्ठ नेत्यांशी तुमचं काही बोलणं झालं आहे का?
मी वरिष्ठांना भेटून आमचं सगळ्यांचं जे काय म्हणणं आहे, विरोध आहे ते त्यांच्यापर्यंत कळवलं आहे.
याबाबत जर समजा या यातला जुगारून देखील जर पक्षाकडून जर प्रवेश घेण्याचा प्रयत्न झाला किंवा पक्ष जर
माझा वरिष्ठ नेते जे भारतीय जनता पार्टीचे आहेत ते अतिशय सुज्ञ आहेत. मी तुम्हाला आधी सांगितलं, फक्त आम-, आम्ही शहराध्यक्षाची जरी निवड करत असलो तरी लोकशाही पद्धतीने होत असते. इथे प्रत्येकाकडून नाव मागितलं जातं आणि मगच आम्ही अध्यक्ष निवडतो. तर एवढी मोठी व्यक्ती घेत असताना निश्चितच वरचे लोकही विचार करतील की यांची पार्श्वभूमी काय आहे आणि मगच ते घेतील.
हे होते आपल्याबरोबर Seema Hire आमदार होत्यात, यांनी Sudhakar Badgujar आहेत त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केलेला आहे. वरिष्ठांबाब वरिष्ठांना देखील याबाबत सगळ्यांना कळवलेलं आहे. पक्षात त्यांना विलीन विलीन करणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरा पर्सन सोनू बेडेसह सागर गायकवाड, झी चोवीस तास, नाशिक.
Zee चोवीस तास.